गेल्या काही दिवसापूर्वी सुरेंद्र पाटील रील स्टार यांना अटक केली होती. त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. परंतु आज त्यांच्या भावाने पत्रकार परिषद घेत माझ्या भावाला खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकविलेले आहे. तक्रारदार महिलेने आधी दागिने चोरले, नंतर 30 लाख रुपयाची मागणी केली होती. चोरीची घटना CCTVत कैद आहे. पोलिसांनी माझ्या भावाला न्याय द्यावा, रिलस्टार सुरेंद्र पाटील यांचे भाऊ पद्माकर पाटील यांची मागणी आहे. Bureau report, Dombivli fast.
बोला.
मी पद्माकर चौधरी, माझा भाऊ सुरेंद्र पाटील. माझ्या भावाच्या विरोधात ज्या तरुणीने बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे, तिने माझ्या भावाच्या कार्यालयात येऊन पहिला अंगठी चोरी केली, मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन परत तिने चैन चोरी केली. ते CCTVमध्ये कैद आहे. मग तिच्याकडनं ती चैन मागितली, परत चैन मागितली, तिने चैन देण्याचा नकार केला. तिने भावाकडून 30 लाख मागितले, भावाने 30 लाख देण्याचे नकार केले. त्यामुळे मग तिने ते बलात्काराचा गुन्हा दाखल केला. आम्हाला फक्त न्याय मिळावा माझ्या भावाला, हीच माझी विनंती.